मित्र हो, नमस्कार. मी दत्ता सरदेशमुख. आज एक सत्यकथा आपल्यासाठी घेऊन आलो आहे. वाडीवरचा कमळ्या मांत्रिक, लेखक शशिकांत मुद्देबिहाळकर. ऐकूया वाडीवरचा कमळ्या मांत्रिक. मित्र हो, मी नास्तिक नाही, पण अंधश्रद्धेला माझा विरोध आहे. अंधश्रद्धा निर्मूलनासाठी काम करत असताना एका वाडीवर आलेला हा एक थरारक अनुभव मी आपल्याला सांगणार आहे. विंचवाची वाडी ही सह्याद्रीच्या डोंगर कपारीतली एका लांब रुंद काळ्या कातळावर विसावलेली एक आदिवासी वाडी. हा काळा कातळ उन्हाळ्यात तव्यासारखा तापला की आजूबाजूच्या शेतातल्या बिळात लपलेले विंचू या आदिवासी वाडीतल्या झोपड्यांच्या वळचणीला आसरा घेतात. जळणासाठी गोळा केलेल्या लाकूड फाट्यात लपतात. कुडामेडीच्या भिंतीवरून सरासरा चढत छपराच्या कोपऱ्यात लपून बसतात. जरा धक्का लागला की पटापट चिखला मातीच्या जमिनीवर पडतात. काळ्या रंगाचे आणि हाताच्या पंजाच्या आकाराचे हे विंचू आपल्या वळवळणाऱ्या नांगीनं वाडीवर राहणाऱ्या बाया बापड्यांना दंश करतात आणि मग एकच कल्लोळ होतो. दंश झालेल्या बाई बापड्या चिमुरड्याच्या अंगात विंचवाचं विष भिनलेलं असतं. त्यांचा जीव कासावीस होतो. एखाद्या गुरासारखं ओरडून ते अंग झाडतात. मग वाडीवर राहणाऱ्या कमळ्या मांत्रिकाला शोधायला त्याच्या झोपडीकडं सगळे बाया बापडे धाव घेतात. कमळ्या मांत्रिक खाटेवर निवांत पडलेला असतो. त्याच्या चेहऱ्यावरची एक सुरकुतीही हलत नाही. तो धीम्या गतीनं खाटेवरून उतरतो. मडक्यात ठेवलेलं पाणी एका लोट्यात ओततो. मंत्र म्हटल्यासारखा स्वतःशीच काहीसा पुटपुटतो. ते मंतरलेलं पाणी माणसांना देतो. ते माणसं घेऊन येतात आणि विंचू चावलेल्याच्या तोंडावर त्या पाण्याचा हपका जोरात मारतात. हळूहळू त्या मंतरलेल्या पाण्याचा परिणाम होतो. माणसं कधीकधी वाचतात, कधीकधी मरतात सुद्धा. तर अशी ही विंचवाची वाडी. या वाडीवर नेहमीही असं चालू असतं. अडीचशे तीनशे वस्तीची ही वाडी त्यामुळेच विंचवाची वाडी म्हणून ओळखली जाते. या वाडीत कमळ्या मांत्रिक देवासारखा वावरतो, अनेकांचे प्राण वाचवतो. मात्र ही सेवा निरपेक्ष असते. एरवी त्याचं जगणं अगदी साधंसुधं असतं. इतरांसारखाच तो काबाड कष्ट करतो. जंगलात जाऊन लाकडं फोडतो, शेजारच्या गावात जाऊन ती लाकडं विकतो. मीठ मिरचीसाठी तेवढं त्याला पुरतं. त्याला स्वतःचा संसार नाही, एकटा जीव.
फारसं कोणाशी बोलत नाही, कोणामध्ये मिसळत नाही. जंगलात जाऊन औषधी झाडपाले आणि मुळ्या शोधत असतो. त्याच्या झोपडीत झाडपाला, मुळ्या, रानटी सुकलेली फळं त्याचा फापट पसारा असतो. त्याला हे कोण शिकवतो हे काही समजत नाही. तो दारू पित नाही आणि मांसाहारही करत नाही. आदिवासी वाडीवर हा कोणी ऋषीमुनीच असावा असं वाटतं. शिडशिडीत बांध्याचा, काळ्या रंगाचा, गोल चेहऱ्याचा, अर्धवट वाढलेल्या पांढऱ्या दाढीची खुंटं ठेवणारा, तशाच राठ मिशा राखणारा, डोक्याला फडकं गुंडाळणारा आणि कमरेला गुडघ्यापर्यंत मांजरपाटाचं धोतर नेसणारा कमळ्या उघडा बोडकाच असतो. त्याच्या एका हातात कोयती आणि एका हातात काठी असते. मी जेव्हा जेव्हा वाडीवर जातो तेव्हा कमळ्या मला असाच दिसतो. त्यानं कधी अंगात बंडी किंवा शर्ट घातलेला मी तरी पाहिलेलं नाही. काही ना काही निमित्तानं या वाडीवर नेहमी माझं जाणं येणं असतं. या वाडीवरच्या नाम्या, चिमा, हश्या, मौर्या या समजूतदार मंडळींशी माझी मैत्री आहे. सरकारी सेवेत असताना सरकारी योजनांचा फायदा या वाडीवरच्या लोकांना मिळावा ही माझी धडपड असायची. विंचवाच्या भीतीनं कोणी सरकारी अधिकारी या वाडीवर यायला धजावत नसत. त्यामुळं सरकारी योजनांचा लाभ घेण्यापासून ही वाडी वंचित राहिली. निसर्गाच्या कुशीत वसलेल्या या वाडीच्या पाठीमागं लांबच लांब डोंगराच्या रांगा आहेत. सभोवताली घनदाट हिरवगच्च जंगल आहे. या जंगलातली किंजळ, ऐनाची झाडं ही या वाडीवरच्या माणसांची पोटं जळतात. मधमाशांची पोळी, काजूची ठेंगणी झाडं, डोंगर उतारावर पिकणारी नाचणीवरी, पायथ्याशी भाताची खाचरं ही सगळी निसर्गाची साधनं. घेशील किती दोकराने असं म्हणत वर्षानुवर्ष या वाडीवरच्या लेकरांसाठी जणू काही निर्माण झाली आहेत. एकूण काय, या सगळ्या देवानं भरभरून दिलेल्या धनावर वाडी जगते आहे. इथल्या विषारी विंचवांना घेऊन जगते आहे. आपलं वाडीचं नाव सार्थ करत जगते आहे. माझं वाडीवरचं स्वागत हे साहेब आला रे या हाकाटीनं व्हायचं. जन्या वाघ, चांग्या उघडा, नाम्या मिरगुडा या समजूतदार मंडळींना मी त्यांच्या हिताच्या चार गोष्टी सांगत असे. विंचू, सर्प यांचा रोजचा वावर असे आणि सर्व विंचवांच्या दंशावर शेजारच्या गावात जाऊन डॉक्टरी उपचार करून घ्यावा असा माझा आग्रह असायचा.
कमळ्या मांत्रिक गावात असल्यावर आम्ही डॉक्टरकडे कशाला जायला पाहिजे? हा सवाल मला वाडीवरचे लोक करायचे. कमळ्या हा खरंच त्या वाडीवरचा देव होता. अशिक्षित अडाणी खरा, मात्र सेवाभावी होता. मला समजायचं नाही की त्याच्या झोपडीतल्या त्या मडक्यात कसलं पाणी असतं, तो काय मंत्र म्हणतो आणि त्या पाण्यानं विष कसं उतरतं, हे सगळंच अचंबित करणारं होतं. लोकांनी जवळच्या गावातल्या दवाखान्यात जावं असं मला वाटायचं. मांत्रिकावर विश्वास ठेवून लोक आपल्या जीवाचा खेळ मांडतात असं मला वाटायचं आणि म्हणून कमळ्या मांत्रिकाचीच परीक्षा घ्यायचं मी ठरवलं. एक दिवस नेहमीप्रमाणे मी वाडीवर नाम्याच्या झोपडीच्या पडवीत नाम्या, भिवा, गण्या यांच्याबरोबर गप्पा जोडत बसलो. नाम्याच्या बायकोनं आणलेला कोरा चहा प्यायलो. नाम्याची पोरं समोरच्या धुळीत खेळत होती. कुणाच्या तरी झोपडीत रेडिओ किंचाळत होता. भिवा आणि गण्या फाटी आणायला निघून गेले आणि नाम्या त्याची कोंबडी खुराड्यात आणण्यासाठी धावला. कुणाचं लक्ष नाही असं पाहून मी माझ्या पायाला विंचू चावल्याचं नाटक केलं. जीव कासावीस झाल्यासारखा ओरडू लागलो. समोरच्या बिळात विंचू पळाल्याचं सांगितलं. वाडीतले सगळे गोळा झाले. नाम्या, चिमा यांनी कमळ्या मांत्रिकाच्या झोपडीकडे धाव घेतली. अरे कमळ्या हाय का बघ, साहेबाला इंचू डसला, असं म्हणत कमळ्याच्या झोपडीकडं सर्वांनी धाव घेतली. वाडीवरच्या सगळ्यांनी माझ्याभोवती गर्दी केली. सगळी रडवेली झाली होती. मला धीर देत होती. कमळ्या गावात हाय, काय काळजी करू नका, अहो त्याच्या पाण्याने इंचू उतरेल. माझं नाटक बेमालूमपणे वठलं होतं खरं. कमळ्यानं पाठवलेलं मंतरलेलं पाणी आलं की या पाण्यानं काहीही परिणाम होत नाही आणि मला विंचूच चावलेला नाही हेही कमळ्याला समजलेलं नाही. कमळ्याकडं कोणतीही शक्ती नाही हे मी सिद्ध करणार होतो आणि लोकांना अंधश्रद्धेपासून मुक्त करणार होतो. हे सगळं माझ्या मनात चालू असतानाच कमळ्याकडे गेलेली माणसं परत धावत येताना दिसली. त्यांच्या हातात पाण्याचा लोटा आणलेला दिसला नाही. चिमा, हशा, नाम्या धावत माझ्याजवळ आले आणि मला म्हणाले, तुला इंचू डसलेलाच नाही असं कमळ्या मांत्रिक म्हणतो. त्यानं सांगितले तू घरला नीट जा. कमळ्या मांत्रिकाला खोट्याचा राग आहे, त्याची चेष्टा केलेली त्याला आवडत नाही. हा कमळ्या मांत्रिक वाडीची सेवा करतो, तो खरा यावर विश्वास ठेव. कधी खरंच इंगळी डसली तर कवा बी ये, पण इंगळी डसलेली नसताना इंगळीवर खोटा आळ घेऊ नकोस. हे सगळं ऐकून मी सर्द झालो. लोक माझी समजूत काढत होते, रागावू नका असं सांगत होते. मी मनात खजील झालो होतो. कमळ्यामध्ये असलेल्या अजब शक्तीचा मला अचंबा वाटला. मी शेवटी लोकांना खरी गोष्ट सांगितली आणि हेतूही सांगितला.
पण वाडीवरच्या सगळ्यांनी कमळ्याचा कोप नको म्हणून मला त्याची माफी मागायला लावली. विंचवाची वाडी आणि कमळ्या मांत्रिक यांचं हे असं नातं. विंचवाच्या वाडीवर कमळ्या मांत्रिकाची योजना कदाचित नियतीनेच केली असावी. वाडीवरचा कमळ्या मांत्रिक ही सत्यकथा आपण ऐकलीत. लेखक शशिकांत मुद्देबिहाळकर. त्यांचा mobile number nine seven six seven one five two six zero eight. अभिवाचन Datta Sardeshmukh. Eight three two nine seven three zero one eight six. हे दोन्ही मोबाईल नंबर आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्रायांच्या प्रतीक्षेत.